राज्यात विधानसभा निवडणुकीत महायुतीने बाजी मारल्यानंतर नुकतेच देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची तर एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शपथविधीनंतर काही तासातच ajit pawar यांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. aayakar विभागाने 6 डिसेंबर 2021 रोजी बेनामी मालमत्ता प्रकरणात जप्त केलेली ajit pawar यांच्या कुटुंबियांशी संबंधित मालमत्ता मुक्त केली आहे. दिल्लीतील बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने हा निर्णय दिल्यानंतर ajit pawar यांच्यासह त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार आणि मुलगा पार्थ पवार यांनाही दिलासा मिळाला आहे. दरम्यान या निर्णयानंतर राजकीय वर्तुळातून विविध प्रक्रिया येत आहेत. aayakar विभागाने 7 ऑक्टोबर 2021 रोजी ajit pawar व त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित असलेल्या काही कथित कंपन्यांवर छापे टाकले होते. त्यावेळी aayakar विभागाने काही कागदपत्रे आणि मालमत्ता जप्त केल्या होत्या. पण नंतर बेनामी मालमत्ता व्यवहार प्रतिबंधक अपीलीय न्यायाधिकरणाने पुराव्याअभावी aayakar विभागाचे दावे फेटाळले होते. काय म्हणाले न्यायालय? न्यायाधिकरणाने ajit pawar यांच्या कुटुंबियांविरोधातील आरोप फेटाळून लावताना आपल्या निर्णयात नमूद केले की सादर केलेल्या कागदपत्रांमध्ये कोणतीही अनियमितता आढळली नाही. अपीलकर्त्याने सादर केलेल्या कागदपत्रांमधून त्यांनी कोणताही बेनामी व्यवहार केलेला दिसत नाही. या प्रकरणातील मालमत्तेसाठी सर्व व्यवहार कायदेशीर तसेच बँकिंग प्रणालीद्वारे केले गेले आहेत. त्यामुळे असं म्हणता येणार नाही की ajit pawar, सुनेत्रा पवार आणि पार्थ पवार यांनी बेनामी मालमत्ता खरेदी करण्यासाठी निधी हस्तांतरित केलाय. काय आहे नेमकं प्रकरण? राज्यातील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये ajit pawar उपमुख्यमंत्री असताना ऑक्टोबर 2021 मध्ये aayakar विभागाने बेनामी मालमत्ता प्रतिबंधक कायद्यांतर्गत 1000 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीची मालमत्ता जप्त केली होती. या कारवाईमध्ये महाराष्ट्र आणि मुंबईतील ajit pawar यांचे नातेवाईक, बहिणी आणि जवळच्या सहकाऱ्यांसह त्यांच्याशी संबंधित लोकांची निवासस्थाने आणि कार्यालय यांची झडती घेण्यात आली होती. मात्र यातील एकही मालमत्ता थेट ajit pawar यांच्या नावावर नाही. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.